आता आपण सोनं पाणी खेळले, आता लपाछपी घेऊ.
नको कृष्णा, मला नको बाबा खेळाय.
मला पण नको खेळाय. मग मी राज्य घेतो.
हा.
तुम्ही जावा लपाय, मी घेतो राज्य.
हा.
One two three four five six seven eight nine ten eleven twelve. भूत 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 राधा भूत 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 राधा दीदी भूत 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 दीदी बाहेर भूत आहे.
ऐ कृष्णा, भूत बीत काय नसतं.
चल ना.
अरे कृष्णा, तुला कवर सांगू, जा जा लवकर राज्य घे.
तू पण चल ना, भूत आहे बाहेर.
अरे कृष्णा, तुला कवर सांगू, भूत बीत काय नसतं, जा लवकर राज्य घे.
चल ना, भूत आहे बाहेर.
बरं चल, कुठे भूत तुला सांगते ना. नाही भूत काय नसतं तसलं भूत बीत.
तो ते गाडीवर बसले भूत.
कृष्णा, भूत बीत काय नसतं.
मी तर राज्य घेत होतो ना तेव्हा हे तुम्हाला भूत आणि हात लावला होता, लय ताणलं होतं.
अरे कृष्णा, तुला सांगते ना, भूत बीत काय नसतं. कुठे आहे भूत आता सांग लवकर, हुडक बर.
तुम्हाला आता खाऊन टाकणार. आणि निघा घरात.
वामा भूत, वामा भूत, वामा भूत, वामा भूत, वामा भूत, वामा भूत,
अरे मामा, बाहेर भूत आले, चल ना लवकर, बघ ना.
भूत आहे. चल.
अरे बाहेर भूत आहे, चल ना.
कुठे?
अरे बाहेर आहे.
मी किसाटा हाणतो त्याला.
मग चल ना लवकर.
कुठे ती? मी बघतो त्या डाक्यू.
चल लवकर, तुला दाखवते. अरे मामा, तिथं बाहेर भूत आहे, चल तुला दाखवते.
कुठे?
अरे बाहेर आहे, चल ना, तुला दाखवते.
त्याला हाय बुक्की किसट गाव हाणतो.
बरं चल चल लवकर आता.
बुक्की खाली. मी हाय
ओम लय भ्याव वाटतंय.
मी हाय भिवू नका.
बरं चल आता.
कुठे ते सांगा. अरे मला मला नाही माहिती, मग अशी तो तिथं होत.
कुठं आहे?
अरे आम्हाला लय ताणलं हुडक आता. कुठे ते भूत? अरे काय माहिती, मग शेतच तर होतं का नाही रे कृष्णा?
हा,
आम्हाला लय भ्याव दाखवलं भूताने. चल आता हुडका कुठे ते.
कुठे भूत?
कुठे भूत? कुठे आहे?
बाहेर भूत आहे, आपल्याला नको बाहेर जायला.
हा रे कृष्णा, आता काय करायचं?
मम्मीला नाव सांगू.
हा चल. मम्मी मम्मी तिकडे बाहेर भूत बसलंय, चल ना आमच्या सोबत.
खेळायचं बंद करा, नाहीतर अभ्यास करा, नाहीतर जाऊन झोपा तिकडं.
मम्मी प्लीज चल ना ग.
सांगितलं ना जाऊन झोपा म्हणून तिकडं तिघाला पण जा. कोण खेळायला लावतं तुम्हाला रात्रभर?
कृष्णा ओम, आता काय करायचं भूताचं? तुम्ही पण आयडिया करा जरासं, चला लवकर करू आयडिया.
आयडिया.
आपण भूताचं प्लॅनिंगच करू. चला लवकर, चला चला. कृष्णा ओम, तुम्हाला माहिती ना आपण कसा प्लॅनिंग केला, तसंच उभं राहायचं. मी तिकडं, हा कृष्णा इकडं आणि ओम इथं. कृष्णा तो तिथं भूत भेटतंय. तू काय करायचं कृष्णा, भूत तिकडे गेलं ना, मी इकडे लपते, मी इकडं आलं ना मग ओम इथं करायचं बरं का. थांब, भूत बघतंय आपल्याला वाटतंय. चल लवकर. ए भूता इकडे ये.
ए भूता इकडे, ए भूता इकडे, ए भूता इकडे, ए भूता इकडे,
ए भूता इकडे ये. ए भूता इकडे ये. ए भूता भूता ए इकडे ये. ए भूता इकडे ये.
ए भूता इकडे, ए भूता इकडे, ए भूता इकडे,
ए भूता इकडे ये. ए भूता इकडे ये. ए भूता इकडे ये. ए भूता या लवकर, मारा भूताला ये. कृष्णा उघडायचं टाक, बघू कोण आहे आज. बाय तर दादा कृष्णा हो कस काय आमच्या प्लॅन मध्ये फसला.
पोरांनी हाणलं रे मला लय.
कसं वाटलं आमचा प्लॅन? कसं वाटला? आम्हाला भीती घालत होता काय भूताची?